नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
उसने पैसे परत न दिल्याने प्रियकराने केला प्रेयसीचा निर्घृण खून. प्रेयसीने घेतलेले पैसे परत देत नसल्याने प्रियकर आदम गौस पठाण याने 38 वर्षीय प्रेयसी सुमन सुरेश सरगर हिच्या डोक्यात लोखंडी हातोडा मारून तिचा खून केला. ही घटना गुरुवारी दिनांक 12 रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान कोल्हापूर सांगली महामार्गावरील अतिग्रे फाट्यानजीक असणाऱ्या हॉटेल सागरिका लॉजवर घडली. हातकणंगले तालुक्यातील घुणकी इथल्या 42 वर्षीय आदम गौस पठाण याची करवीर तालुक्यातील उचगाव येथे राहणाऱ्या सुमन सनगर एका कार्यक्रमादरम्यान ओळख झाली होती. नंतर या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झाले होते. ते एकमेकांना भेटत राहिले. त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले होते. दोघांमध्ये पैशांची देवाणघेवाण होत होती. आदम पठाण याची काही रक्कम मयत सुमनकडे होती. आदम वारंवार पैशाची मागणी करत होता, पण ते पैसे त्याला मिळत नव्हते. त्यामुळे आता गुरुवार दिनांक 12 रोजी गोड बोलून सायंकाळी कोल्हापूर सांगली राज्य मार्गावरील अतिग्रे फाट्यानजीक असणाऱ्या हॉटेल सागरिकामध्ये बोलावले होते. त्यांनी खोली बुक केली होती. पुन्हा या दोघांमध्ये पैशावरून वादावादी झाली. पूर्वनियोजित प्लॅन केलेल्या आदम पठाण याने पिशवीतून आणलेल्या लोखंडी हातोड्याने सुमनच्या डोक्यात घाव घातले. तिने आरडाओरडा केल्याने हॉटेलमधील कामगार खोलीकडे धावले. तोपर्यंत मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने सुमन यांचा जागीच मृत्यू झाला होता. हल्ला केल्यानंतर आदम पठाण याने आत्महत्येचा प्रयत्न करत असताना हॉटेलमधील कामगारांनी त्याला पकडून आत्महत्या करण्यापासून परावृत्त केलं. या घटनेची माहिती हातकणंगले पोलिसांना समजताच पोलीस निरीक्षक शरद मेमाने सहकाऱ्यांच्यासह घटनास्थळी दाखल झाले. जयसिंगपूर विभागाच्या DYSP sarpanch Sushant वर, शीतल खोत यांच्यासह मयत सुमन सनगर यांचे नातेवाईक हे घटनास्थळी दाखल झाले होते. संशयित आरोपी आदम पठाण यांनी आपल्या पहिल्या पत्नीचा खून केला असून यासंदर्भात न्यायालयात सुनावणी सुरू आहे.